जागतिक दिव्यांग दिनानिमित्त हा जो कामशेत गट ग्रामपंचायतीने हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि एक आपली एक सेन्स ऑफ ड्युटी जी आहे, ज्याला आपण सामाजिक बांधिलकी आणि ही सामाजिक बांधिलकी प्रशासकीय माध्यमातून जपण्याचं काम इथून केलेलं आहे. मी घेतलेल्या माहितीप्रमाणे इथे 71 दिव्यांग बांधवांना 5% निधीचे चेक्स वाटप करण्यात आलेले आहे. या अतिशय स्तुत्य उपक्रमाचं मी अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीनं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की जे का रंजले गांजले त्याशी जो म्हणे आपुले तोची साधू ओळखावा तोची संत जाणावा, त्या पद्धतीनं इथे दिव्यांग बांधवांना दिवाळीनिमित्त मिठाई व चेक देण्याचं काम केलेलं आहे. सो I congratulate GramPanchayat Kamshet. आम्ही रेग्युलर प्रशासकीय बाबी म्हणून रेग्युलर 5%, 10%, 15% हा जो निधी असतो त्याचा रेग्युलर आम्ही फॉलोअप चालू असतो आणि रेग्युलर प्रशासकीय माध्यमातून पण आम्ही कम्युनिकेट त्यांना करत असतो. त्या उपरही काही लूपहोल्स किंवा काही राहिला असेल तर मी स्वतः त्याच्यामध्ये पाहीन आणि मी प्रशासनाला ग्रामपंचायतीच्या वेळोवेळी सूचना करणार आहे. आत्ताच काही दिव्यांग बांधवांचे इथे काही प्रतिनिधी पण उपस्थित आहेत. काही राहिले असतील तर आपण UDID कॅम्पचं सुद्धा आपण इथे आयोजन करणार आहोत. चांगली बाब आहे, म्हणजे एखादा प्रायव्हेट एंटिटी जर स्वतःच एक सामाजिक बांधिलकी म्हणून असं काही उपक्रम करत असेल तर त्यांचं कौतुक आणि अभिनंदनच केलं पाहिजे.